अकोले शहरातील नागरिक एक्सपायरी म्हणजेच मुदत संपलेले मटेरियल वापरलेले खाद्यपदार्थ खात असल्याचं निदर्शनास आलंय. यामुळे आपल्या जिभेचे लाड पुरवताना आपण हॉटेल व्यावसायिक कोणते व कधीचे खाद्यपदार्थ बनवण्यासाठी मटेरियल वापरत आहेत याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अकोले शहरात नगरपंचायत व आरोग्य विभागानं पालखी मार्गावर केलेल्या तपासणीत शहरातील दुकाने, हॉटेलसह अनेक ठिकाणी एक्सपायरी झालेले पदार्थ वापरले जात असल्याचं निदर्शनास आल्यानंतर सदर हॉटेल व्यावसायिकांना नोटिसा अकोले नगरपंचायतने बजावल्या आहेत. यावेळी अनेक दुकानात वेफर्स, बिस्किट तर हॉटेल दुकानात खाद्यपदार्थांसाठी वापरले जाणारे एक्सपायरी बेसनपीठ, तेल, मसाले हे प्रामुख्यानं आढळून आले आहेत. तसेच हॉटेलमधील कामगार, आचारी, मालक यांचे आरोग्य विभागाच्या वतीनं म्हाळादेवी प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर, कर्मचाऱ्यांनी रक्त तपासणी व आरोग्य तपासणी केली. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्यामकांत शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हाळादेवीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बोडे, त्यांचा स्टाफ उपस्थित होता. अकोले नगरपंचायतच्या वतीनं आरोग्य विभागाचे राहुल मंडलिक, अण्णासाहेब वाघचौरे उपस्थित होते. शहरातील नागरिक एक्सपायरी अर्थात मुदत संपलेला माल व त्यापासून बनवलेले खाद्यपदार्थ खात असून अकोल्यातील नागरिकांच्या आरोग्याशी लोक खेळत असून नगरपंचायत आतापर्यंत काय करत होती हा सवाल समोर येत असून नागरिकांनाही आता काळजी घेण्याची गरज असून नगरपंचायतने कठोर पाऊल उचलणं गरजेचं आहे, जेणेकरून नागरिकांच्या जीवांशी खेळणं बंद होईल. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.